नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप काजळे, आनंद ॲग्रो केअर कर्मचारी. आपण आलेलो आहोत नंदू भाऊ हरी घोलवड, घोटी येथील प्रगतशील शेतकरी यांच्याकडे. तर आपलं प्रोडक्ट बॅक्टो किट हे त्यांनी वापरलेलं आहे. तर त्यांच्या प्लॉटमध्ये त्याच्यानंतर काय काय बदल झाले, काय काय फरक त्यांना जाणवला, हे आपण त्यांच्याकडनंच ऐकूया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव नंदू हरी घोलवड, राहणार उबाडे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9923658332. मी गेल्या सलग अनेक वर्षापासून टमाटे हे पीक घेत असतो. हे पीक घेत असताना वारंवार आपल्याला मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला एक असं वाटतं का आपला जेणेकरून प्लॉट चांगला झाला पाहिजे, जेणेकरून उत्पन्न वाढलं पाहिजे. या उत्पन्नाच्या नादामध्ये प्रत्येक शेतकरी जेही कुठल्याही कंपनीच्या मागं लागून जे औषध सांगतात त्याचा यूज करत राहतात. तर एक दिवशी असंच मी शेतामध्ये फेरफटका मारत असताना संदीप भाऊ काजळे आनंद ॲग्रो कंपनीचे मला भेटायला आले आणि भेटायला आल्याच्या नंतर त्यांनी प्लॉटची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की दादा, तुम्हाला या प्रोडक्टसाठी जे पाहिजे असेल, तुम्हाला जर पाहिजे असेल तर आनंद ॲग्रो कंपनीचं डॉक्टर बॅक्टो किट हे एक वेळेस तुम्ही नक्की वापरा. वापरा म्हटल्याच्या नंतर त्यांनी मला विश्वास दिला. तरी पण मी त्या हमेशा कुठल्याही ना कुठलं नवीन नवीन प्रोडक्टवरती रिस्क घेणारा मी शेतकरी असल्यामुळं मी त्यांच्यावरती भरोसा ठेवला आणि त्यांच्याकडून दिलेली डॉक्टर बॅक्टो किट हे मी लगेच 2 दिवसामध्ये आपल्या टमाटर प्लॉटमध्ये सोडली. सोडल्याच्या नंतर मागच्या वर्षी पण मी त्याचे रिझल्ट अनुभव घेतला. त्याच्यामुळे ह्या वेळेस ते आले पण नाहीये आणि ते आज योगायोगानं आल्याच्या नंतर त्यांना समक्ष सांगितलं का तुम्ही न सांगता मी मित्रांनो गेले 10 दिवसापूर्वी याच प्लॉटला तुम्ही बघू शकता याचे फुटवे, याची वाढ, वाढच्या नंतर याचे कोंब आणि याच्यानंतर फुल सेटिंग, पांढऱ्या मुळ्या तुम्ही सगळ्या बघू शकता. अतिशय उत्तम. सर्व शेतकरी मित्रांनी डॉक्टर बायो बॅक्टो किट एक वेळेस अवश्य वापरा, याचे नक्की तुम्हाला फायदे मिळतील. जेणेकरून ह्या बेडवरती सुरुवातीपासून आपण टाकलेले काय काय खत आहे हे उचलण्याचे काम डॉक्टर बॅक्टो किट करतं आणि आपल्याला पाहिजे पांढरे मुळ्याची वाढ होते, पाण्याचा आकार रफ होतो आणि प्लॉट एकदम असा सुजलम सुफलम. तरी माझी सर्व कळकळीची विनंती राहील शेतकरी मित्रांना, डॉक्टर बायो किट ही सगळ्यांनी वापरावी. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.